आज सकाळी येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या शास्त्रीनगर चौकात एका आलिशान गाडीमध्ये एक युवक येतो व त्याच्या हातात मधाची बॉटल असते व तो आपले मेन पार्ट दाखवत तो तिथं अश्लील चाळे करतो. मात्र हे अश्लील चाळे ज्यांनी जे तिथं प्रत्यक्षदर्शनी होते त्यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेत व त्या घृणास्पद कृत्याला त्यांनी वाचा फोडली. ते आपल्याबरोबर आहेत सुनीलजी शिरसाट. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय होता हा प्रकार. सुनीलजी, स्वागत आहे आपला आवाज न्यूजमध्ये आपलं. आज सकाळी काय घटना होती ती, तुम्ही कुठं तेव्हा जात होता?
सकाळी 7:30 वाजता गुंजन चौकातून मी जेव्हा शास्त्रीनगर चौकामध्ये येत होतो त्यावेळेला माझ्या शेजारून एक BMW गाडी 120च्या स्पीडनी, फुल स्पीडनी, म्हणजे अंदाजे स्पीड असेल त्याचा, फुल स्पीडनी निघून गेली. त्याच्यानंतर मी पुढे आल्यानंतर पाहिलं तर त्यांनी भर चौकात गाडी थांबवून म्हणजे लघुशंकासाठी तो उतरला खाली आणि गाडीचा दरवाजा पण उघडत होता आणि
चौकाच्या मधोमधी त्यांनी गाडी थांबवली, त्याची आलिशान गाडी.
हो, आणि तिथं लघुशंका करायला लागला तो. त्यानंतर मी व्हिडिओ काढायला लागल्यानंतर तो मला सांगायला लागला की घे घे माझा व्हिडिओ, आणि त्याच्या गुप्तांगाचा पण मला दाखवायला लागला की याचा पण व्हिडिओ घे म्हणून.
तो काय तुम्हाला दमदाटी वगैरे करत होता?
हा, नाही, तेवढं आमचं बोलणं झालं आणि त्यांनी ते त्याचा गाडीचा नंबर आणि मी सगळे घेतल्यानंतर त्यांनी तो गाडीच्या आतमध्ये बसून एक त्याचा मित्र होता, त्याच्या हातामध्ये बिअरची बाटली होती आणि त्यांनी तो गाडीमध्ये बसला आणि त्यानंतर परत तो अश्लील कृत्य करून मला पण थोडंसं हे करत होता. नंतर तो फुल स्पीडनी परत निघून गेला.
तुम्हाला ह्या सगळ्या प्रकरणात काय धमकीचे कॉल्स वगैरे आलेत?
नाही नाही, कोणाची काय धमकी वगैरे काही नाही.
कोणाचं काय प्रेशर?
नाही, काही नाही.
तुम्ही याबाबतची तुमचं काय पोलिसांनी स्टेटमेंट वगैरे घेतले?
नाही नाही, काही नाही.
तुम्हाला काय वाटतं, ह्यात आता गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्याला अद्याप अटक नाही झालेली आहे, ह्याच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, त्याला म्हणजे अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण आज जागतिक महिला दिन आहे इतका मोठा, आपण सगळे यांनी साजरा करतो आणि असे लोक जर चौकात भर चौकात लेडीच्या समोर जर असे असले चाळे करत असतील त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
नक्कीच आज जागतिक महिला दिवस असल्यामुळं ह्या गोष्टीला अजूनच काळीमा फासल्यासारखं झालेलं आहे. त्यांनी हे जे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर 100% कारवाई झालीच पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. त्याच्यावर ह्यापूर्वी काही गुन्हे दाखल असल्याचे आपल्यावर समोर येत आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख झोहेब, पुणे.